नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. जिल्ह्यातील निम्म्या भागाची जीवनवाहिनी असलेल्या गिरणा नदीवर प्रस्तावित बलून बंधारे प्रकल्प गेले चोवीस ते पंचवीस वर्षे फक्त चर्चेत आहेत. मान्यता प्रस्ताव यापुढे काहीच होताना दिसत नाहीत. या प्रकल्पास राज्य शासनाची अंतिम मंजुरी मिळालेली नसल्याने अडचण आहे. नव्या सरकारने हा प्रकल्प मार्गी लावावा अशी मागणी शेतकरी करतायत. येवला तालुक्यातील डोंगरगाव येथील गायरान जमिनीवर झालेले अतिक्रमण हटवण्यासाठी डोंगरगाव येथील ग्रामस्थांनी उच्च न्यायालयात ॲडव्होकेट एकनाथ ढोकळे यांच्यामार्फत जनहित याचिका दाखल केलेली होती. या याचिकेवर गुरुवारी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे आणि न्यायमूर्ती भारती डांगरे यांच्या पीठासमोर सुनावणी पार पडली. सलग चार तिमाहींमध्ये निराशाजनक कामगिरी केल्यानंतर चालू आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीत शेतीचा विकास दर तीन पूर्णांक पाच टक्क्यांवर पोहोचला. त्यामुळे शेती क्षेत्र संकटातून सावरत पुन्हा उभारी घेत आहे, असे निरीक्षण शुक्रवारी संसदेत सादर करण्यात आलेल्या आर्थिक पाहणी अहवालात नोंदवण्यात आले. हमी दराने सोयाबीन खरेदीसाठी आज ही अंतिम मुदत असून जिल्ह्यातील वीस केंद्रांवर तीन लाख नऊ हजार क्विंटल खरेदी करण्यात आली आहे. शासकीय खरेदीत अमरावती जिल्ह्यास नऊ लाख सोळा हजार क्विंटलचे उद्दिष्ट देण्यात आले असताना मुदत आज संपत असताना निम्मेही उद्दिष्ट साध्य झालेले नाही. अद्याप सव्वा चार हजार शेतकरी हे प्रतीक्षेत आहेत. कमी कालावधी आणि बऱ्यापैकी दर देणारे पीक म्हणून खानदेशात यंदा सूर्यफुलाची पेरणी सुमारे अठराशे हेक्टरवर झाली आहे. गेल्या चार पाच वर्षे अपवाद वगळता पेरणी होत नव्हती. यंदा पेरणी तीन हजार हेक्टरपेक्षा अधिक होईल असे संकेत आहेत. राज्यात यंदा ऊसाची पळवापळवी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तसेच ऊस उत्पादनाचा खर्चही वाढलेला आहे. रासायनिक खताच्या किमती गगनाला भिडलेल्या आहेत. मशागतीच्या किमतीही दुप्पट झाल्या आहेत. त्यामुळे शेतकरी जो कारखाना लवकरात लवकर ऊस तोडून नेईल, दहा दिवसात ऊसाचे बिल देईल, तेही इतरांपेक्षा जास्त दर देईल, त्याला देण्यासाठी आग्रही दिसत आहेत. बाजारपेठेतील स्पर्धा, अस्थिर शेतीमाल दर आणि नैसर्गिक समस्यांचा फटका अशा स्थितीत महाग केळी रोपांमुळे शेतकऱ्यांच्या खिशावरील ताण आणि खर्च वाढणार आहे. पपईनंतर आता केळी रोपांच्या दरातही मोठी वाढ झाली आहे. खानदेशात केळीची लागवड ही सतत वाढतेय, पपई लागवडही वाढली आहे. गव्हाच्या भावातील तेजी कायम आहे. देशात गव्हाचा पुरवठा हा कमी आहे, त्यामुळे सरकार खुल्या बाजारात गव्हाची विक्री करत असूनही गव्हाच्या भावात मागील महिनाभरात तीन टक्क्यांनी वाढ झाली. गव्हाचा भाव देशभरात सरासरी बत्तीसशे ते तेहतीसशे रुपयांवर पोहोचला. गव्हाची बाजारात आवक सुरू झाल्यानंतर भाव कमी होतील, पण चांगल्या मालाचे भाव हमी भावाच्या खाली जाण्याची शक्यता धूसर असल्याचे अभ्यासकांचे म्हणणे. या बातमीचा वेळ झाली आहे. कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.